आदरणीय मंगेशदादा चव्हाण आपल्याला संबोधित.
खरं तर आज श्रावण मासाचा पहिला दिवस. आपल्या माध्यमातून सर्व जिल्हावासियांना श्रावण मासाच्या शुभेच्छा. याचसोबत काल गटारी अमावस्या होती आणि जळगाव जिल्ह्यातील एक राजकारणाची एक वैचारिक गटार सर्वांसमोर ती मांडावी. एकनाथ गणपत खडसे ही एक व्यक्ती नसून एक विकृती आहे. वारंवार एखादी गोष्ट खोटं बोलून रेटून सांगायची, या पद्धतीच्या माध्यमातून पक्ष, पक्ष नेतृत्व, आमदार यांना बदनाम करायचं, हा त्यांचा कायमस्वरूपीचा धंदा आहे. ते सगळं मांडण्यासाठी आम्ही इथं सर्वजण एका विचाराने एकत्र आलेलो आहोत. खरं तर एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीत असताना ते नेहमी सांगतात की मी 40 वर्षापासून पक्ष वाढवला, पक्ष मी मोठा केला. मुळात भारतीय जनता पार्टी हा एक विचार आहे. या प्रवाहामध्ये अनेक लोक आलेत, अनेक खडसेंसारखे बाजूला सारलेत. हा विचार कोणीही देशात थांबवू शकलं नाही. दोन खासदार निवडून आलेल्या या पक्षाची आज देशात व्याप्ती आपण सगळेजण बघताय. मुळात जर तसं बघितलं, एकनाथ खडसेंसारखं नेतृत्व इथं असताना माझा हा देखील सवाल आहे की आपण कायम परिवारासाठी या पक्षाचा वापर केला, पद आपल्या परिवाराभोवतीच मिळालीत, जे काही मिळवलं, जे काही मिळालं पाहिजे ते फक्त मला आणि माझ्या परिवाराला मिळालं पाहिजे. मग जेव्हा जेव्हा पक्षातल्या लोकांनी कुठे वर आवाज काढायचा केला, अमोलदादांनी सांगितलं की हरिभाऊंना कशा पद्धतीने त्रास दिला, संजूभाऊ त्यांचे कथन तुम्हाला सांगतीलच, राजू मामांनी तुम्हाला सांगितलंच. 2014ला तत्कालीन त्यावेळचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला, पक्षात असून 19ला मला थांबवण्यासाठी प्रयत्न केला. जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं आपण अहंकारी रावणासारखं फक्त लंका माझ्या ताब्यात असली पाहिजे या दृष्टिकोनातून विचार केला आणि आपल्याही विचाराच्या लोकांना थांबवण्याचा तुम्ही कायम प्रयत्न केला आहे. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही.
पक्ष सोडल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस असं वाटायला लागलं खडसेंना की मी म्हणजे पक्ष, त्यावेळेस त्यांना खरी किंमत स्वतःलाही कळाली आणि जनतेनेही त्यांना त्यांची किंमत दाखवली. त्यांच्या इथून पक्ष गेल्यानंतर पक्षाला कधीही नुकसान झालं नाही. पक्षाला कायम गिरीश भाऊंच्या माध्यमातून नेतृत्व त्यांनी स्वतः सिद्ध केलं. जळगाव महापालिका असेल, धुळे महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, जिल्हा परिषदा असतील, विधान परिषदा असेल, गेल्या वेळची लोकसभा असेल, मागच्या वेळची विधानसभा असेल, या वेळची महायुतीतले सगळे इलेक्शन्स असतील, अगदी क्लिअर मॅन्डेट मेजॉरिटी ही नेतृत्वाच्या माध्यमातून मिळाली. त्यावेळेस खडसेंना हेही कळालं की लोक ही माझ्यासोबत नव्हती, ही लोक ही एका विचारासोबत होती. आणि जे त्या पक्षात गेले, अगदी त्या पक्षाच्या नेतृत्वालाही त्यांनी फसवलं आणि पुन्हा त्यांनी तेच ज्या पद्धतीने जुन्या पद्धतीने वागत होते त्याच पद्धतीने तिथं वागण्याची सुरुवात केली. खरं तर एकनाथराव खडसेंचा प्रवेश हा 23 ऑक्टोबर 2020 रोजी झाला. 2020 23 ऑक्टोबर, तर आज 25 जुलै 2025 शुक्रवार, म्हणजे जवळजवळ त्या प्रवेशाच्या वेळेस त्यांनी अगदी या देशाचे स्वयंघोषित नेते त्यांच्यासोबत प्रवेश करत असताना सुटा बुटा थाटा माटात मोठी भीमगर्जना केली आणि भाषणात पहिल्या दिवशी सांगितलं की जर तुम्ही मला ईडी लावली तर मी सीडी लावेल. तिथून लोकांनाही वाटलं, त्या नेत्यांनाही वाटलं की यांच्याकडे खूप काही घबाड असेल, काहीतरी असेल. परंतु बघा, त्या गोष्टीला आज जवळपास 5 वर्ष झाली, म्हणजे 57 महिने झाली. आठवड्यात जर सांगायचं झालं तर 248 आठवडे, 1736 दिवस, 41,664 तास त्या घटनेला झालीत. जवळजवळ 24,99,840 मिनिटं त्यांच्या त्या वल्गणेला झालीत. ना आजवर कुठली सीडी आली ना काही झालं. फक्त त्यांनी काहीतरी सांगायचं आणि अगदी धादांत खोटं बोलायचं. ज्या वेळेस त्यांना पत्रकारांनी विचारलं की साहेब, ती सीडी कुठे, योग्य आल्यावर दाखवेल. माझं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, राजकारण निश्चित त्यांनी केलं पाहिजे, ज्यांनी ज्यांना करायचं राजकारण केलं पाहिजे, परंतु राजकारणाची एक गरिमा सांभाळली पाहिजे. त्या प्रफुल्ल लोढांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की त्यांनी मला अशा पद्धतीने सांगितलं की माझ्या गाडीमध्ये बसून त्यांनी मला गुलाबी गोष्टी सांगितल्या.
आपण कालच म्हटलात की आता तुमचं गुलाबी गोष्टी करण्याचं वय नाही, कदाचित ऐकण्याचं वय असेल, पण आपण त्या लोढाच्या संदर्भात तो व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यांना देतो. विजू, तो व्हिडिओ लावा, दाखवा माझ्या मोबाईलमधून. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा ऐका. त्यांनी असं सांगितलं की या प्रफुल्ल लोढाने ज्यावेळेस त्यांच्यावर आरोप केलेत की यांनी ते आरोप गिरीश महाजनांनी केलेले नाहीयेत, ते आरोप प्रफुल्ल लोढांनी यांच्यावर जेव्हा केलेत की तुमच्या मुलाची घटना कशी घडली आहे, त्यावर उत्तर देताना एकनाथ खडसे काय म्हटले की तो बेवडा आहे, तो दारुड्या आहे, त्याच्या आरोपांची काय तथ्यता घेतली पाहिजे, त्याचं काही फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, तो मूर्ख माणूस आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि तोच व्यक्ती ज्यावेळेस गिरीश भाऊंवर आरोप करत होता त्यावेळेस तुम्हाला गोड वाटायला लागलं. असं आहे की आपण जे पेराल खडसे साहेब तेच उगवतो. कुठेतरी तुम्हाला मनशांतीची गरज आहे. खरं तर तुमचं वय वाढलंय, आम्ही तर कायम परमेश्वराला सांगूच की तुम्हाला परमेश्वराने जास्त आयुष्य दिलं पाहिजे, कारण की तुम्ही नसताना तुमच्या डोळ्यासमोर भारतीय जनता पार्टीचे सगळे कर्तृत्ववान नेते, आमदार काम कसं करतात हे बघायलाही कोणी असलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला चांगलं आयुष्य मिळावं ही तर मागणी करूच, परंतु तुम्ही ज्या वेळेस प्रफुल्ल लोढाच्या संदर्भात असं म्हटलात की त्याने मला गाडीत गुलाबी गोष्टी सांगितल्या, त्याच्याकडे सीडी आहे, तुम्ही राज्याचे विरोधी पक्षनेत्यापासून तर स्वयंघोषित मुख्यमंत्र्याची स्वप्न आपण पाहिली, स्वप्न पाहण्याबद्दल दुमत नाहीये, परंतु एखादा दारुड्या बेवड्या गोष्टी व्यक्ती तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला गाडीत काही सांगतो आणि राज्याचा एवढा मोठा तुम्ही नेता स्वतःला समजतात, ते तुम्ही जाहीरपणे आरोप एखाद्या नेत्यावर करतात. माझा आपल्याला सवाल आहे आणि माझं तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या संदर्भात देखील तुमच्याच मतदारसंघातला एका व्यक्तीने मला काही गोष्टी येऊन सांगितल्यात, त्याची जर मी जाहीर वाच्यता केली तर आपल्याला बाहेर तोंड काढायला जागा राहणार नाही. मी त्या व्यक्तीला तुमच्या समोर जाहीर पत्रकार परिषद देखील आणतो. त्याने मला असं सांगितलं की एकनाथ खडसे हा अतिशय खालच्या स्तराचा विचार करणारा नेता आहे, घरात देखील घेण्याच्या लायकीचा हा नेता नाहीये. त्यांनी मला असं सांगितलं, मी यांना अतिशय जवळून पाहतो, 20 वर्षाच्या यांच्या इतिहासात यांनी अनेक लोकांना संपवलं, जवळच्या लोकांना त्रास दिला, हे तर राजकारणात त्यांनी केलंच, परंतु व्यक्ती म्हणून ही विकृती आहे. यांनी अनेक महिलांशी अनैतिक संबंध ठेवलेत. मी जबाबदारीने तुम्हाला सांगतोय, जसं तुम्ही लोढांचं सांगतायत की लोढांनी तुम्हाला सांगितलं म्हणून.